नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आली नऊशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती भिवापूर जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल, आवक आलेली तीनशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली दोन हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली चौसी चौतीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली नऊशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली एकशे सतरा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आलेली तीनशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जामनेर जात आहे हायब्रिड, आवक आलेली शंभर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे सत्तर रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मनवत जात आहे लोकल, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार सातशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार चारशे पंच एक्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल. आवक आलेली चारशे आठ क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्व हजार दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.